बेल्हे गावामध्ये जवळपास 25 कोटी रुपयाची विकास कामं गेल्या 5 वर्षामध्ये अतुल शेठ बेनके साहेबांच्या माध्यमातून आपल्या बेल्हे गावामध्ये या ठिकाणी झालेली आहेत. आणि आज सकाळपासून जवळपास 4 कोटी 26 लक्ष आणि 25,000 रुपये रकमेच्या कामांचा भूमिपूजन समारंभ आज आपण दिवसभर इथं संपन्न केला आहे. शेवटच्या टप्प्यामध्ये आज इथं आपण आलेलो आहोत. मला अजूनही सांगायला आनंद वाटतो की आमदार साहेब मुस्लिम समाजासाठी आणि इथं असणाऱ्या आपल्या सर्व मागासवर्गीय समाजासाठी देखील आपण मोठ्या प्रमाणावरती निधी उपलब्ध करून दिलेला आहे. मग तिथं पलीकडच्या बौद्ध विहार असेल, जनाबाईचं मंदिर असेल, इथं बेलेश्वराचं मंदिर असेल, रोहिदासांचं मंदिर असेल, या सगळ्या मंदिरांसाठी सभामंडप असेल, कॉन्क्रिटीकरण असेल, अशा वेगवेगळ्या कामांसाठी. त्याचबरोबर आपल्या मदरशामध्ये जाण्यासाठी जो काही रस्ता आहे त्यावेळेला पूर्वी तिथं पूल झालेला होता. जिल्हा परिषदला मी निवडून गेल्याच्या नंतर आमदार साहेब त्या ठिकाणी आपण 45 लाख रुपये दिले आणि त्या पुलाचं सुद्धा काम त्या 2018मध्ये त्या ठिकाणी पूर्ण झालं. पुढं आपल्या नेमावशेली बाबाच्या जो मंदिर आहे त्या मंदिराला जोडणारा जो रस्ता आहे त्या रस्त्याचा कॉन्क्रीटीकरणासाठी सुद्धा आमदार साहेबांनी आपल्याला 10 लक्ष रुपये मंजूर करून दिले. तिथं आज आळकुटी रोडला जाणारा जो रस्ता आहे त्याचं डांबरीकरण असेल, बेल्हा कळस रस्त्याचं रुंदीकरणाचं डांबरीकरण असेल, त्याही कामासाठी आता आमदार साहेबांच्या माध्यमातून आपल्याला 90 लक्ष रुपये त्या ठिकाणी मिळालेले आहेत. म्हणजे जवळपास या परिसरामध्ये, या भागामध्ये, ज्या भागात आज आपण आहोत इथं आपल्या अजूनही गावठाणाच्या अंतर्गत कॉन्क्रिटीकरण असेल, पेव्हिंग ब्लॉक असेल, अशी विविध विकास कामं या आमदार साहेबांच्या माध्यमातून या ठिकाणी आपल्याला मिळालेली आहेत. आमदार साहेब, मी आपलं बेल्हे गावठाणच्या ग्रामस्थांच्या वतीनं आपलं मनपूर्वक हार्दिक स्वागत करतो, आपल्याला मनापासून धन्यवाद या ठिकाणी देतो. आणि गावठाण आणि हा जो वार्ड आहे हा निश्चितपणे इथून मागच्याही काळामध्ये आमचे स्वर्गीय गुलाब नबी बेपारी या ठिकाणी आज आपल्यामध्ये नाहीत, पण वसीमभाई त्यांचे चिरंजीव आज सदर म्हणून या ठिकाणी अतिशय चांगल्या पद्धतीने आमचे पापा शेठ व ग्रामपंचायत सदस्य असतील किंवा जाफर असेल, हे सगळे अतिशय चांगल्या पद्धतीने आमचे राकेश भाऊ डोळस असतील, हे सगळे चांगल्या पद्धतीने या ठिकाणी काम करतात. आणि निश्चितपणे मला खात्री आहे की उद्याच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार त्या ठिकाणी तुम्ही असणार आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष उमेदवारी जरी आपली जाहीर झालेली नसली तरी मनीषाताई, मी पक्षाचा अध्यक्ष आहे आणि मला अधिकार आहे उमेदवारी त्यांची जाहीर करण्याचा. मी आमदार साहेबांची उमेदवारी या ठिकाणी जाहीर यापूर्वी केलेली आहे आणि आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये आमदार साहेब असून एकच उमेदवार त्या ठिकाणी, आम्हाला स्पर्धक नाही, एकच आमचे उमेदवार त्या ठिकाणी आहेत, त्यांची उमेदवारी निश्चित आहे आणि त्यांचा प्रचार या ठिकाणी आपण सगळेजण या निमित्ताने आलात. मी तुम्हाला एवढीच विनंती करतो की जी तुम्ही विकास कामं मागितली ती सर्वच्या सर्व विकास कामं मग जिल्हा परिषद असेल, आमदार साहेबांच्या माध्यमातून या ठिकाणी आपल्याला त्या ठिकाणी मिळालेली आहेत. अजूनही वस्ती मस्जिदचं इथं काय जे काम करायचं असेल ते अल्पसंख्याकांच्या जी काही योजना आहे त्या योजनेच्या माध्यमातून सुद्धा ते काम आपल्या भविष्यकाळामध्ये करता येईल. माझी तुम्हाला सगळ्या ग्रामस्थ या निमित्तानं जाहीरपणे गणेश चोरे सर तुमच्या माध्यमातून विनंती राहील की अतुल शेठ बेनके साहेबांनी बेल्हे गावासाठी भरपूर दिलेलं आहे आणि म्हणून त्याच्यामधून उतराई होण्याची आता आपल्याला एक संधी त्या निमित्तानं आलेली आहे. आणि म्हणून नोव्हेंबर महिन्यामध्ये होणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अधिकृत उमेदवार अतुल शेठ बेनके साहेबांच्या पाठीमागं आपण सर्वांनी भरभक्कमपणे उभं राहावं. त्यांचं चिन्ह घड्याळ असणार आहे. घड्याळाच्या चिन्हासमोरचं बटन दाबून अतुल शेठ बेनके साहेबांना आपण प्रचंड मताने विजय करावं, एवढं कळकळीचं आव्हान या ठिकाणी मी आपल्या करतो. आणि इतका उशीर होऊन सुद्धा एवढ्या मोठ्या संख्येने आपण उपस्थित झालात. आमचे सर्व ग्रामपंचायत सदस्य सकाळपासून आमच्या दौऱ्यामध्ये त्या ठिकाणी आहेत. मला वाटतं जेवायला थोडी त्यांना वेळ मिळाला, कमी मिळाला, पण तरीसुद्धा त्यांनी त्याचा विचार न करता आज सकाळपासून तुम्ही सगळे दौऱ्यामध्ये सहभागी झालात, त्याबद्दल मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने बेल्याच्या सर्व ग्रामस्थांचं मनापासून आभार मानतो. आमदार साहेबांना तुमच्या पुढच्या वाटचालीला आमदार साहेब मी मनापासून शुभेच्छा व्यक्त करतो. एकच इच्छा आहे की SKFचं काम तुम्ही एवढं भारी या ठिकाणी केलं की आज बेल्याचा हा सगळा खालचा परिसर, दोन्ही बाजूचे सगळे शेतकरी त्या ठिकाणी सुखावलेले आहेत. त्यामुळं पुढच्या काळात जी काय कामं तुमच्याकडे आम्ही मागणीच्या रूपाने त्या ठिकाणी देऊ, ती कामं निश्चितपणे आपण पूर्ण करावी, एवढी मागणी या निमित्ताने मी आपल्याकडे करतो. पुन्हा एकदा आमदार साहेबांना आपल्या सगळ्यांच्या वतीनं मनापासून धन्यवाद.